ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा एक ते चार. परदेशातून आलेला माझा मित्र माझ्यावर फारच वैतागलाय. ज्या विशिष्ट दुकानातून अनेक गोष्टी खरेदी करण्यासाठी तो भर दुपारी शहरातल्या मध्यवस्तीत आला होता, त्या दुकानावर एक ते चार बंद ही पाटी वाचून तो निराश झालाय आणि मी त्याला याबाबत आधीच कल्पना द्यायला हवी होती असा नाराजीचा सूर आळवायला त्यानं सुरुवात केली आहे. रागाच्या भरात तो माझ्याबरोबरच शहरातल्या सर्व व्यावसायिकांनाही नावं ठेवतोय. दुपारी एक ते चार दुकान बंद ठेवणं कसं चुकीचं आहे आणि त्यामुळे किती आर्थिक नुकसान होतं याची आकडेवारी तो मला समजावून सांगतोय. त्याच्या काही विधानांमधून त्यानं शहरवासियांच्या विद्वत्तेवरच शंका व्यक्त केली आहे. माझ्या शहराबद्दलचा जाज्वल्य अभिमान मनात पेटून उठल्यामुळे मी मात्र दुपारी एक ते चार दुकान बंद ठेवण्यामागं काही वैज्ञानिक कारण असावं का याचा विचार करू लागलोय. अमेरिकेत करण्यात आलेल्या एका संशोधनानुसार मानवी शरीराची कार्यक्षमता ही दिवसभराच्या वेळेनुसार बदलते. शरीरातील मेलाटोनिन आणि कोर्टिसोल या घटकांच्या उत्सर्जनानुसार ही कार्यक्षमता ठरते. When the secret of perfect timing या डॅनियल एच पिंक यांनी लिहिलेल्या पुस्तकात त्याबद्दलची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर सुमारे सात तासानंतरचे चार तास म्हणजेच दुपारी एक ते चार या वेळेत मानवी शरीराची उत्पादकता कमी होते. कामाचा उत्साह कमी होतो, सुस्ती येते, एकाग्रता कमी झाल्याने कामात चुका होण्याचं प्रमाण वाढतं. यालाच आफ्टरनून स्लम्प असं म्हटलं जातं. मानवी शरीरातील साक्रेडियन रिदम या जीवशास्त्रीय अंतर्गत घड्याळानुसार शरीरातील हार्मोन्स, तापमान आणि ब्लड प्रेशर यांच्यात दिवसभरात बदल घडत असतात. आफ्टरनून स्लम्पच्या काळात ही पातळी सर्वात खाली असते. संशोधकांच्या मते दुपारी एक ते चार या वेळेत दहा ते वीस मिनिटांची पॉवर नॅप म्हणजेच हलकीशी डुलकी घेतल्यास शरीराची ऊर्जा वाढवता येते. परिणामी कार्यक्षमताही वाढते. या काळात काम बंद ठेवल्यामुळे होणारं नुकसान हे त्यानंतरच्या काळात अधिक उत्साहानं काम करून दुपटीने भरून काढता येतं, असंही अमेरिकन तज्ज्ञांचं मत आहे.
कोणतेही पुस्तक न वाचता आणि संशोधन न करता माझ्या शहरवासियांना एक ते चार दुकान बंद ठेवण्यामागचं विज्ञान उपजतच ज्ञात आहे या विचाराने आश्चर्य, अभिमान आणि आनंद अशी संमिश्र भावना माझ्या मनात निर्माण झाली आहे. दुपारी चारनंतर दुकानं उघडताच माझा मित्र घाईघाईने त्या विशिष्ट दुकानात शिरलाय. त्याची खरेदी पूर्ण होईपर्यंत मी पुस्तकाच्या दुकानात डॅनियल पिंक यांचं व्हेन हे पुस्तक शोधायला आलोय. तेच पुस्तक परदेशी मित्राला भेट देण्याचं ठरवलंय. त्यामुळे तीन फायदे होतील. एकतर त्याची वाचनाची आवड पूर्ण होईल, त्याच्या ज्ञानात भर पडेल आणि मुख्य म्हणजे ज्या शहरात बसून त्यानं त्याच शहरातील रहिवाशियांच्या विद्वत्तेबद्दल शंका घेतली त्याचं चोख प्रत्युत्तरही त्याला मिळेल.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.